पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
The Pandharpur Urban Cooperative Bank Limited, Pandharpur आयोजित डॉक्टर सी ए व शेतकरी बांधव यांचा स्नेहमेळावा पंढरपूर अर्बन बँकेच्या कर्मयोगी सभागृह येथे नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रसंगी श्री पांडुरंग व धन्वंतरी मातेच्या प्रतिमेचे पूजन आमदार प्रशांत परिचारक, I am एच्या अध्यक्षा डॉक्टर सौ ऋतुजा उत्पात, निमाचे अध्यक्ष डॉक्टर अमरसिंह जमदाडे तसेच डॉक्टर श्री दत्ता साळुंके, होमिओपॅथिक असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आसबे, फिजिओथेरपी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर आशिष चव्हाण तसेच डॉक्टर महेश देशपांडे, डॉक्टर बजरंग धोत्रे, सी ए शिरीष कोठाडिया, बँकेचे चेअरमन श्री सतीश मुळे, व्हाईस चेअरमन सौ माधुरी जोशी तसेच बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री उमेश विरदे, संचालिका डॉक्टर संगीता पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री उमेश विरदे म्हणाले की, डॉक्टर्स हे जीवनाच्या लढाईमधील खरे योद्धे आहेत. ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूत ते सेवेसाठी तत्पर असतात. ज्ञानाच्या व सेवाभावी वृत्तीच्या जोरावर माणसातील आत आशा व आत्मविश्वास टिकवून ठेवतात. सी ए हे एखाद्या बॅ एखाद्या संस्थेचे आर्थिक आरोग्याचे वैद्य असतात. शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. निसर्गातील चढ उत उतारांचा नेटाने सामना करीत ते कष्टाने शिवार फुलवतात. या साम या सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूने हा स्नेहमेळावा आयोजित केला आहे. याप्रसंगी बँकेच्या विविध योजनांची माहिती याद्वारे देण्यात आली. याप्रसंगी बँकेचे कुटुंब प्रमुख श्री प्रशांत परिचारक यांनी डॉक्टर्स, सी ए, शेतकरी यांना शुभेच्छा देत म्हणाले, हे सर्वजण तिन्ही क्षेत्रामध्ये देशाच्या आर्थिक विकासाचे आधारस्तंभ आहेत. आ आर्थिक जगातील शिस्त, पारदर्शकता आणि सचोटी यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच सी ए आहेत. सी ए हे हे या व्यावसायिक पदाचा सन्मान नाही, तर पारदर्शकता, प्रामाणिकपणा, बुद्धिमत्तेचा गौरव आहे. आजच्या ताणतणावाने भरलेल्या जीवनात डॉक्टरांचे स्थान केवळ रुग्णालयापुरते मर्यादित नाही, तर मानसिक, भावनिक आणि सामाजिक आरोग्याचे मार्गदर्शक ठरतात. त्यांची सेवा, समर्पण आणि संवेदनशीलता यामुळे जीवनातील खरे हिरो ठरतात. शेतकरी म्हणजे जमीन आणि आभाळ यांच्यामध्ये स्वतःचे आयुष्य गवसलेला एक परिश्रमी योद्धा आहे. त्याच्या अविश्रांत कष्टाच्या जोरावर आपली भूक तो भागवू शकतो. या सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूने या स्नेहमेळाव्याचे आयोजन केले आहे. बँकेला एकशे तेरा वर्षाची विश्वसनीय परंपरा असून स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या सहयोगामुळेच बँक यशस्वीपणे वाटचाल करते आहे.
कार्यक्रमाचे स्वागत सौ माधुरीताई जोशी यांनी केले. याप्रसंगी I am एच्या अध्यक्षा डॉक्टर सौ ऋतुजा उत्पात, सी ए शिरीष कोठाडिया तसेच सी ए पवनकुमार जवर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँकेचे व्यवस्थापक श्री गणेश हरिदास, निरंजन रुपलग, संदीप पिटके व पंढरपूर बँक कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी शहरातील बहुसंख्य डॉक्टर, सी ए, बँकेचे संचालक श्री शांताराम कुलकर्णी, अनिल अभंगराव, विनायक हरिदास, अनंत कटप तसेच प्रभुलिंग भिंगे, गणेश सिंगन, गजेंद्र माने, हरीश ताटे, व्यंकटेश कौलवार, सी ए अतुल कौलवार उपस्थित होते.